पूरपरिस्थितीचा धोका कायम. मान्सून केरळमध्ये दाखल झाला आहे. तर पुढील 10 दिवसांमध्ये मान्सून महाराष्ट्रातही दाखल होणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यासोबत हवामान विभागाने यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवर मान्सूनपूर्व करावयाची कामे कोणत्याही परिस्थितीत 31 मे पूर्वी पूर्ण करावीत अशी सूचना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी यापूर्वीच दिलेल्या आहेत. तसेच महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नुकतीच नालेसफाईची पाहणी करता 31 मेपर्यंत नालेसफाई पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केला. परंतु असे असताना ऐन पावसाळ्याच्या तोंडावर 31 मे उलटून देखील नाले बांधणीची कामे सुरूच आहेत. या कामाचा राडारोडा गाळ नाल्यात पडलेला दिसून येत आहे. काही दिवस आधी झालेल्या अवकाळी पावसाचा फटका सखल भागात असलेल्या तबेला, चिखलवाडी, पंप हाऊस या विभागाला बसून 3 दिवसापर्यंत पाण्याचा निचरा झालेला नव्हता. त्यातच पाण्याचा निचरा होण्यासाठी ROB कामाच्या वेळेपासून 3 वर्ष रखडलेले कलवर्ट जोडणीचे काम ऐन पावसाळ्याच्या तोंडावर महापालिकेने घाईघाईने करायला घेतले. योग्य प्रकारे साफ न झालेले भूमिगत कुलवट वाहिन्या मेंटल परिसरात रस्त्यावर पडलेला राडारोडा, अर्धवट राहिलेल्या कामांचे अवशेष रस्त्यावरच पडून आहे. मेंटल भागात नव्याने बांधलेल्या कुलवटच्या तोंडाशी असलेला गाळसुद्धा काढण्यात आलेला नाही. तसेच गणपती मंदिरजवळ महामार्ग खालून येणाऱ्या भूमिगत नाल्याच्या तोंडाशी उघडे नाले बंदिस्त करण्याचे परध्या बांधणीचे काम सुरू असल्याने टाटा मोटर्स ते धर्मवीर क्रीडा संकुल पर्यंतच्या नाल्यात प्रचंड प्रमाणात गाळ अजूनही त्या ठिकाणी पडून आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत मुसळधार पाऊस होऊन पाण्याचा निचरा योग्य प्रकारे न झाल्यास नागरिकांना मोठ्या प्रमाणात पूरपरिस्थितीचा सामना करत मरणयातना भोगाव्या लागणार आहेत. म्हणूनच पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नाल्याच्या पत्रातील गाळ तसेच इतर बांधकाम साहित्य तातडीने काढून घेऊन नाला मोकळा करण्याला प्राधान्य द्यावे, अन्यथा नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल असा इशारा ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी दिला आहे.